चंपाषष्ठीनिमित्त सात डिसेंबर रोजी भरणाऱ्या खंडेराव महाराजांच्या यात्रेची जय्यत तयारी सुरू झाली. देवळाली कॅम्प येथील प्रसिद्ध खंडोबा टेकडीवर यात्रेची तयारी जोरात सुरू आहे. दोन डिसेंबरला घटस्थापनेनं यात्रोत्सवाला प्रारंभ होईल. पहिल्या पाच दिवसात खंडोबाला लागणारी हळद वाघ्या मुरळीच्या खंडोबाच्या गाण्यांवर महिला जात्यावर दळतील. यात्रा काळात खंडेराव मंदिर फुलांची सजावट आणि नेत्रदीपक विद्युत रोषणाईनं लखलखून निघणार आहे. यात्रा उत्सवानिमित्त खंडोबा मंदिराची रंगरंगोटीचं काम जोमानं सुरू आहे. देवळाली कॅम्प येथील खंडेराव मंदिरात सात डिसेंबरला पहाटे पाच वाजता पूजाविधी व अभिषेक करण्यात येणार आहे. यानंतर आमले परिवाराच्या भगूर येथील निवासस्थानावरून पालखी मिरवणूक निघून दुपारी बारा वाजेपर्यंत खंडोबा टेकडीवर पोहोचेल. इथं मंदिरात आरती व महाप्रसादाचा कार्यक्रम होईल. दुपारी चार वाजता पालखी तसंच अश्वाची मिरवणूक देवळाली कॅम्प शहरात येईल. सायंकाळी साडेपाच वाजता खंडेराव भक्त उत्तमबाबा मांडे बारा गाड्या ओढणार असून धोंडी रोडवरील Kumar Mangalam Temple Hill Saint Patrick Road मार्गावर यंदा हा कार्यक्रम होणार आहे. भाविकांनी उपस्थित राहावं असं आवाहन खंडोबा भक्त उत्तमबाबा मांडेसह आमले परिवारानं केलंय. देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या आरोग्य विभागाकडून टेकडी परिसराची स्वच्छता. देवळाली कॅम्प येथील खंडोबा टेकडीवर चंपाषष्ठीनिमित्त खंडोबा महाराजांची भव्य दिव्य यात्रा भरते. त्यासाठी कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या आरोग्य विभागाकडून खंडोबा टेकडीच्या मार्गावरील पायऱ्या जवळील स्वच्छता करण्यात येत असून सर्व मोहीम मुख्य कार्यकारी अधिकारी अभिषेक मनी त्रिपाठी व कार्यालयीन अधीक्षक विवेक बंड यांच्या मार्गदर्शनाखाली स्वच्छता मोहीम राबवण्यात येत असून त्यासाठी आरोग्य अधीक्षक अमन गुप्ता, मयूर सौदे, शुभम शेंडगे यांच्या उपस्थितीत स्वच्छता करण्यात येत आहे. सुहास कांडेकर, लोकराज्य न्यूज, देवळाली कॅम्प.